पाणी पाजू लागा का गा?
पाजा की तुमचे तुम्ही, मला काय पैसा देताय काय तुम्ही? का सोनं घेताय काय फोन घेताय ते तुम्हाला काम करू लागू?
अगं तुला दूध मिळणार नाही जनावरात बघ पण.
ए मला दूधच नको, मला दूध करून कुठं पैलवान व्हायचंय अजून? हा तुम्हीच खावा.
अगं बकड मसर पाणी पाजायची, ते
नाही नाही तुम्ही खावा, माझ्या न्याट येईल काम करायला, भाऊ भाऊ फिरायला जातेली.
शेरडाला पाणी पाजायचं आहे, करड पाणी पाजायला राहिली ती, रेडकं राहिली ती.
ए मला काय सकट सांगू नका जनावराचं. मी दूध काढला घेतलं हेच मेहरबानी समजा. हा एवढंच मेहरबानी समजा, मी दूध काढला गेले तुम्हाला चारीचे चारी मसरत.
घराला पाणी मारायचंय अजून.
मी काय करू? मारणा द्या की ढकलून जेसीबी बोलवून, मला काय घेणं देणं नाही. बाबाला भाऊजाला फिरायला लावता आणि मी काय काम करणार दिसली काय तुम्हाला? नाही नाही कामाला बाय लावली काय?
माझा हाल बघू नको, माझा हाल लावू नको तू.
हम्म, हाल लावला तुम्ही स्वतः हाल केले ते. बाबाला भाऊजाला बोलला असं म्हणजे कशाला गेली असती तिने?
अगं ती यात्रेला गेली ती.
मग यात्रेला गेली ते का तुम्ही बी काय करताय? तुम्ही बी जावा यात्रेला.
माझी सासरवडीला यात्राच नाही तर.
हा परवा दिवशी झाली. नाही ना परवा दिवशी शनिवारी झाली यात्रा. कुठल्या गावाला यात्रा नाही अशी आहे का? परवा दिवशी झाली शनिवारीच. तुम्हाला स- तुमच्या सासरवाडीची यात्रा माहित नाही, तुम्हाला कवा माहित नाही सासरवाडीला जायचं आणि बोलताय मोताड. हा डायरेक्ट जत्राच नाही म्हणायचं, म्हणजे माणूस मूर्त काहीच बोलत नाही. जायचं नसली की असंच करते ते.
तुला का तुला काम करायचं का नाही मला कळत.
नाही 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 कामच करायचं नाही.
मग तू थांबू नको इथं,
का बरं थांबू? कुठे जाऊ?
जा तू माहेरला.
हा माहेराला जायला तुम्हाला काय रिकामी दिसली काय? नाही ना रिकामी दिसली काय? एवढा घर आहे माझं, मी सोडून जाते काय?
पाणी भरायचं, सगळं भरायचं नाही इथं बसून खाय.
खावा नाही तर काय करायचं करा. भाकरी केल्या त्या शिळ्या खाण्यापेक्षा ताज्या खावा, मी देते तुम्हाला दोन भाकरी. हा
ती भाकरी मला नको, पण जनावर पाणी पाजू
जावा तिकडं, मला कुठं नेट आलंय तुम्हाला? उलट मी चार भाकरी केलेल्या, त्यातल्या दोन भाकरी देते. कालवण केलंय बटाट्याचं, खावा. नाहीतर तुम्हाला भाऊजांना रात्रीच्या चपात्या केल्या त्या चटणी खावा, मला काय घेणं देणं नाही. जशात तसं वागण्याशिवाय नाही. पण मी आज चांगले बायकोच्या ह्यानं तुम्हाला सांगते खावा म्हणून, तुमच्यासारखी उपार्टी नाही मी. हा उलट चांगले म्हणते तुम्ही खावा, आरामशीर बसते आता. अ मला तर लय भारी वाटायला लागलंय, नवऱ्याला काम पडायला लागलंय ते, मला आनंद झालाय. मला बस ए मी आपण उन्हाचं कडे येत नाही. उन्हाचं कडे चार भांडी पडल्यात तेवढी घासते आता.
तर मसराला पाजतो तू शेरडाला पाज.
का बर? नाही नाही चला मग. आय हो का तिथं पेंढर गाडी आहे, हो का तिथं बुलेट आहे, त्या बुलेट चावी असेल का रात काय त्या ह्याच्यात
चल ग आमच्या तुला नेतो बसवून.
कुठं
चल नेतो डिगीजीला फिरवायला.
फिरवाय नाही. चार तोळे सोन नाही नाही चार तोळे सोनं नाही घेताय का?
बरं आठ पडेल नेतो.
येताय सोनं घ्यायला?
माझ्या खिशात रुपये आहे का?
मग कशाला बोलताय? फिरायला काय रिकामी दिसली काय? आ चार तोळे सोनं घेत असेल एका पायावर येते की चला. बोलताय नुसतं मोठाडवी. मला तुम्ही सोनं घेत असला की लगेच जावा आपण. हे जनावर पण लागते, मसर बांधू लागते, शरड पाणी पाजू लागते, तुम्हाला सगळं पाणी पाजते. चला बेलनातच बुडवती.
हा द्वा मसर हाताच्या जरा बाया पिया वर करा, भिजवू नका. काय मग करताय का सोनं? होय व अय
चल तुला फिरवाय नाही वाटतं.
फिरवाय का करायचं? फिरवायला एवढे दिवस कवा नेलं नाही, आता कुठं फिरवाय?
चल तुला फिरवीन बुलटवार.
हा तुमचाही पहिल्यापासून शॉट ऐकून ना तुमचा डायलॉग असून मला ती चक्कर यायला लागली आता काल व आजकाल चक्करच यायला लागली आहे बघा. त्यामुळे मला काय सांगू नका, फक्त माझं ऐका.
तुला इथं माहित आहे इथं मसरत व्हायला तुला येते का?
आ
मस्त कधी दुसरी का तुला
नाही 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 तुम्हीच देताय दरवजन, मला माहिती आहे वी. माझं काय लग्न झाल्यापासून आयतच घास खाते तुमचे तुम्ही केलेलं. माझं काय व आता कसं आहे काय आता भाव भाव येत नाही ते आज बी मायचा.
येते की.
आता दुपार होत आली तर अजून पत्ता नाही. आ येते की काय रात्री यायची ते काय सगळं काम झाल्यावर दुधाई म्या काढल्यावर. मी फक्त तुम्हाला दूधच काढू लागते बघा, दुसरं काय करत नाही, कारण ते एका एक जणाला काढून देत नाही म्हणून ते.
अगं ये गे पाणी पाय.
नाही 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 मला का पाणी पाजायची गरज आहे बाया? कुणाला नेट आले असल्या उन्हात तुमच्या संग काम करायचं मला नकोय, कामच नको, फक्त आरामशीर बसणे एवढंच मला येतं. वडापाव खावा, फिरा, अ तसली ह्याच्यातनं ब्रेक डान्सातनं बस.
अगं
तू आता तरुण लग्न झालंय बाया तुझं आजकाल.
तुला परसानाच्या पुढं आणतो, परसानाच्या पुढं आणतो मस्त पाणी पाजतो.
आ नाही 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 मला फरसाणाचा पुडाच नकोय तुमचा, फरसाणाचा पुडाच नको. तुमच्या फरसाणाच्या पुड्यावर मी काम करू लागते बे. नाही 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 तुम्हाला काय वाटतं खादीला ही तुमच्या संग हे करेल वे? नाही बाबा, मला खादीलाच नको, मला फरसाणच नको. ए मी भाकरी कालवण खाल्लं बाद झालं मला. कांदा एक फोडायचा आणि तोंड लावायचा, का करायचा फरसाणाला पेटवायचा आहे वे. फिर आता काय तुला सुखाचं वाटत असल, आई बापाकडे गेली, जत्रेला गेली, आता तुझा सगळा नवरा दीर मोठी ताई म्हणल्या तुझा नवरा नेल फिरायला, तू फिरशील, तुझं काय ग आयतीच काम आहे. हा
अगं तुला पण नुसतं फिरायचं काम धंदा कर की मग.
होय कुठे फिरायला नेताय तुम्ही मला? आठ पडेल तिघांची एवढंच काय.
चल तुला गोव्याला नेतो, गोव्याला.
अव गोव्याला मला कवा तुम्ही माहेराला नेलं नाही, गोव्याला तुम्ही न्यायचाय वे. नुसतं काम कराय पुरतं, जनावर पाणी पाजाय पुरतं मोठाड बोलचाल.
अगं खरंच तू खरंच जनावर पाणी बाजूला तुला खरंच नेतो.
नको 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 नको, मला कुठंच नको.
आणि नुसतं स्प्लेंडरवर नाही, अगं चक्क बुलेटची चावी माझ्यापाशी आहे.
हम्म. आव बुलेटची चावी असून का करायचंय? तुम्ही पेंडर गाडी पाडताय आणि ते बुलेट तुम्हाला चालवाय यायची वे, त्यामुळं मला कुठं नको बिन काहीच नको.
अगं तुला पाडतो की खड्ड्यात घालतो.
हा मग सगळ्याचा ताप जातो या. मग भाऊजाईला काय वा, सगळं आयतच झालं, सगळं तिथंच झालं. हा सगळं तिथंच आहे आता, तिला काय वा, उलट मी मराला म्हणून तर ती देवा दया करते या, मी मराव म्हणून तर. हा गेली ती गेली, माझी लेकरं बी घेऊन गेली. गुलवायले बाय बाय लय बेकार आहे ती.
अगं नेली ती चांगलं झालं, नसती नेली तर मग तो म्हणली असती की तुझी तुझी लेकरी आणि माझी ठेवली.
नाही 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 तसे म्हणाय नाही वा, तिला आधीच तिला काय वाटलं असल नेली तर सगळीच नाही जायला हे करायचं, तिला आधीच म्हणलेलं आहे ना.
ए बसून बोंबलू नको जनावर खाली.
नाही मी जनावराचं काय करू लागत नाही तुम्हाला, तुम्हाला सांगित नाही म्हणसाल मी जनावराचं काय सकट काय म्हणजे काहीच करू लागत. बघा दुसऱ्यांची मेंढरं चालली पाण्याला, तर आमच्या जनावरांनी अजून पाण्याचा थेंब नाही. असं हाय आमच्या नवऱ्याची करकूत. हा नवरा कशाचं काम करतोय व? काडीचं काम नवरा करना, सारखं त्या बांधकामापाशीच पाणी मारण, कुठं काय करण. जनावरांची त्राब बघितली पाहिजे ते, म्हणून आपण सगळं टेन्शन घ्यायचं नाही. ते फिरती बोंबलत ना फिरजा जा, मला काय घेणं देणे, मी बी आपली बसती. हम्म ब्रेक डान्सात बस, तुला काय ग, तुला पैसा कमी आहे वी. हा तो तो आधीच गबाळ साठवलेलं त्यातला आता थोडं थोडं उडवणार तू. हा तुला तेवढंच येतं, दुसरं काय येतं. मला टेन्शन देऊ नका कुणी सकट, त्यामुळे मी कोणाला काम करू लागत नाही की काय नाही, काय म्हणजे काय सकट मला का काम करायची गरज आहे या?
एक पाजली दुसरी मसा, अगं दुसरे दोन तर पाच तू.
नाही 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 हो का, मी दोन पा दोन मस्त पाणी पाजते, पण चार तोळा सोनं घेताय का?
मला कुठं तर चाकरीला ठेव.
मग जावा गे मस्त तिकडे त्या टेंभुर्णीकडे बाजूला साखरीला माणसं राहते, जावा तिकडं आणि आणून मला सोनं का. आता मी तुम्हाला तशाल तसंच वागणार आहे. हा तुम्ही लय वागा माणूस आहे. हा मी म्हणते कुठं नवऱ्याच्या तोंडाला लागायचा, नवरा चांगला आहे, पण नवरा या धीराच्या वरचा या. आता भाव भाव जर लावले फिराय करा की तुम्हाला लय न्याट आहे. मी करतो काम, जा पुन्हा मी जा फिरून, मग जाऊ दे की आता का तुमचं ही होतं या, कराय काम. मसर पाणी पाजा, शेरड पाणी पाजा, सावलीला बांधा, पाणी मारा, पण मी काय जगची हालत नाही, कामच करू लागत नाही मी बी. हा पण मी कवा इथे मला बघायचं आहे. आता राहा म्हणा तिकडच बोंबलत येऊ नको आता घराकड तू.